कदाचित जर शिपाईच्या पूर्वी चालकची भरती आली तर तुम्हाला 1600चा टाइम, 800चा टाइम, तुमचा गोळा आणि ओव्हरऑल परफॉर्मन्स कसा असतो त्याची तुम्हाला एक चांगली आयडिया येईल. माझ्या भरतीत झालेलं, माझा जो ग्राउंड होता शिपाईचा, त्याच्या आधी माझं चालकचं ग्राउंड झालं होतं. तर मला पालघरला ग्राउंड कसं असते, काय केलं पाहिजे, काय स्ट्रॅटर्जी आखली पाहिजे हे चांगलं जमलं होतं. आणि मी काय केलं होतं, पालघर जिल्ह्यातच चालकचा पण फॉर्म भरला होता आणि शिपाईचा पण फॉर्म भरला होता. जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमार्फत चालक पोलीस भरती 2025 याबद्दल चर्चा करणार आहोत. तुम्हाला माहीत असेल की अख्ख्या महाराष्ट्रात 2025 साठी एकूण 15,000 जागा निघालेल्या आहेत. पण 15,000 जरी जागा असल्या तरी त्या जागा कुठे आहेत हे आपल्याला समजतच नाही. तुम्ही शिपाई पदासाठी जागा बघा, एकूण 8च असे जिल्हे आहेत जिकडे 300 प्लस जागा आहेत. बाकी सगळ्या ठिकाणी 200, 100 आणि 100 पेक्षा खाली जागा आहेत. त्यातल्या त्यात जर चालकचं आपण पाहिलं तर पुणे शहरामध्ये सर्वात हायेस्ट जागा 105 आहेत. त्यानंतर नवी मुंबईमध्ये 82 जागा आहेत आणि नाशिक ग्रामीणमध्ये 52 जागा आहेत. आणि या 3 जागांचा विचार केला तर ह्या 3 जागेतच 50 प्लस पदे आहेत. बाकी जर तुम्ही पाहिलं तर 50 पेक्षा कमी आहे. आणि त्यातल्या त्यात गडचिरोलीमध्ये हे फक्त गडचिरोलीची पोरच फॉर्म भरू शकतात, आपण फॉर्म भरू शकत नाही. जागा बघा कशात, धाराशिवला 25, परभणीला 19, हिंगोलीला 17, लातूरला 16, बुलढाणाला 14, सिंधुदुर्ग 9, रत्नागिरी 8, वाशिम 8, पालघर 7, पुणे ग्रामीण फक्त 3. मग एवढा निराशाजनक ही जागा निघालेली आहे. आता समजत नाही की काय करायचं, फॉर्म टाकायचं की नाही. मला परवाच एका मित्राने सांगितलं फोन करून की सर, मी चालक या पदासाठी फॉर्म भरू का हो, कारण आमच्या जागाच नाही, मी कुठे फॉर्म भरू मला समजत नाही, एक जागेसाठी रिस्क घ्यायची इच्छा होत नाही. त्याला मी एक गोष्ट सांगितली, मित्रा आपण आहे ना गरीब घराण्यातली पोरं आहेत, आपण शेतकरी आहेत, काबाड कष्ट करणाऱ्याची पोरं आहोत. आपण जिथे मुक्का मारू ना तिथून पाणी काढण्याची तयारी ठेवतो. शेतकरीची अवलाद आहेत, जमिनीतून सोना उगवतो. मग एक संधी भेटते त्याचा आपण सोनं का नाही करू शकत? मला माहित आहे हे बोलणं जेवढं सोपं आहे तेवढं करणं तेवढं सोपं नाही, परंतु जी संधी भेटते तिला का वाया घालायची? फक्त 350 आणि 450 रुपये जातील, दुसरं काय नाही. परंतु जर यशस्वी झालो तर कुठेतरी आपलं जीवन सदृढ होऊ शकते. आता चालक या पदासाठी कमी जागा निघण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे काय माहिती आहे का?
यांनी सिस्टम काय केलंय माहिती आहे का, जे जिल्ह्याला शिपाई म्हणून भरती झालेले आहेत त्यांना चालकमध्ये स्विच केलेलं आहे, कारण तिकडे थोड्याशा जागा कमी पडतायत, चालक ड्रायव्हर कमी पडतायत, म्हणून यांनी काय केलंय, शिपायांना तिथे स्विच केलेलं आहे. मुंबईमध्ये बऱ्याच लोकांनी शिपाई पदावर निवड झालेली आहे आणि चालक हे पद ऑटोमॅटिकली स्विच करून घेतलेलं आहे. का? कामाचा लोड नाही, सुट्ट्या थोड्याशा जास्त आहेत, आपण भलं आणि आपली गाडी भली, बस एवढंच काम करायचं, जास्त बंदोबस्तला जावं लागत नाही, इथे तिथे जावं लागत नाही. म्हणून बरेच लोक काय करतायत, शिपाई म्हणून भरती होतात आणि चालकमध्ये स्विच करतायत. मग त्यामुळे काय झालेलं आहे, यंदा आपल्याला बघतोय की आपण चालकमध्ये खूप कमी जागा निघालेल्या आहेत. असो, आपल्याला काय करायचंय, चालक तर चालक, आपल्याला फक्त भरतीशी मतलब आहे. मग आता ह्याच्यामध्ये सिस्टीम काय असते मित्रांनो, इकडे काय आहे, तुम्हाला ग्राउंड 50 मार्काचा आहे, त्यानंतर एक स्किल टेस्ट द्यावी लागते 50 मार्काची आणि 100 मार्काची लेखी परीक्षा आपल्याला द्यावी लागते. आता 50 मार्काचा जो ग्राउंड आहे त्याच्यामध्ये दोनच इव्हेंट आहेत, एक 1600 मीटर पुरुषांसाठी आणि 800 मीटर महिलांसाठी, आणि दुसरा आहे गोळा. 1600 आणि 800 मीटर जो आहे तो 30 मार्कांना आहे आणि गोळा जो आहे तो 20 मार्कांना आहे. इथे आपण पाहतो की बऱ्याच लोकांना ग्राउंडमध्ये 50 पैकी 50 मिळते आणि इथला जो ग्राउंडचा जो कट ऑफ आहे तो 45च्या पुढे जाताना दिसतो ओपन कॅटेगरीमध्ये, आणि किमान बाकीच्यांना 43 प्लसच जाताना दिसतोय. म्हणजे जर तुम्हाला चालकला फॉर्म भरायचा असेल तर तुमची 1600 मीटरची तयारी, 800 मीटरची तयारी चांगली पाहिजे. ओके, तरच तुम्ही इकडे लेखीसाठी पात्र होऊ शकता. आता लेखीसाठी पात्र होताना परत एकदा तुम्हाला स्किल टेस्ट द्यावी लागते, तुम्हाला ड्रायव्हिंग टेस्ट द्यावी लागते, तुम्हाला गाडी पार्किंग करायची आहे, गाडी डोंगरावर चढवायचं आहे, गाडीला एक गोल सर्कल मारायचं आहे, गाडी घेऊन 8 असं सर्कल करायचं आहे. ह्याच्यामध्ये दोन प्रकारच्या गाड्या देतात, एक आपली बोलेरो टाईप जीप असते आणि दुसरी असते ती एसर गाडी असते बघा, थोडीशी मोठी बस टाईप सारखी. ती जी गाडी आहे ना ती तुम्हाला घेऊन असे स्किल टेस्ट द्यावे लागते. 50 असते, 50 मार्क धरले जात नाहीत, ती मार्क क्वालिफाईंग असतात, त्याच्यापैकी आपल्याला कमीत कमी 20 मार्क काढावे लागतात, मगच आपण लेखी परीक्षा देऊ शकतो, अन्यथा लेखी परीक्षा देता येत नाही. आणि स्किल टेस्ट इझी आहे, बरेच लोक सहज 20 मार्क घेतात, तर त्याचा एवढा मोठा टेन्शन नाही, फक्त थोडासा गाडीवर तुम्ही हात साफ करणं गरजेचं आहे. आता जो 100 मार्काचा पेपर होतो तो एकूण 5 पॅटर्नवर आहे. आपला शिपाईसाठी 4 पॅटर्नवर आहे, इकडे 5 पॅटर्नवर आहे. पाचवा पॅटर्न कुठला, चालक विशेष, असे एकूण 20 प्रश्न विचारले जातात. परत इथे एकदा शिपायासारखा इकडे सुद्धा पॅटर्न फॉलो होत नाही, काहीही पॅटर्न अदलाबदली होऊ शकते. ओके, परंतु चालक विशेष असे काही प्रश्न येतातच. ओके, मग हा झाला आपला पॅटर्न. आता आपला फॉर्म भरायचा का? हां, फॉर्म तर भरायचा. मग कुठे भरायचा? तर मी सांगेन कमीत कमी तुमची एक तरी जागा असली पाहिजे. जिथे 2, 3, 4 अशा जागा असतील तिकडे भरलेलं एकदम बेटर, पण कमीत कमी एक जागा तरी आहे. म्हणजे तुम्ही इथून विचार करणं गरजेचं आहे. आलं का लक्षात? म्हणजे जर समजा वाशिमला किंवा रत्नागिरीला तुमची जागा आहे तर तिकडे फॉर्म भरा, नाहीतर मग तुमच्या कुठेच जागा नाहीत किंवा 4-5 जास्त जागा आहेत तर तुम्ही पुणे शहराचा विचार करू शकताय. अशा प्रकारे तुम्हाला जो आहे एक गडचिरोली जिल्हा सोडून तुम्हाला बाकी जिल्ह्यांचा विचार करायला लागेल. एक सुद्धा जागा असली तरी एक जागा सुद्धा वाया घालवायची नाही. फॉर्म भरायचं, तुमचे काय जातील, 350 रुपये किंवा 450 रुपये जातील. आलं लक्षात? परंतु तुम्हाला एक चांगला अनुभव भेटेल आणि कदाचित जर शिपाईच्या पूर्वी चालकची भरती आली तर तुम्हाला 1600चा टाइम, 800चा टाइम, तुमचा गोळा आणि ओव्हरऑल परफॉर्मन्स कसा असतो त्याची तुम्हाला एक चांगली आयडिया येईल. माझ्या भरतीत झालेलं, माझा जो ग्राउंड होता शिपाईचा, त्याच्या आधी माझं चालकचं ग्राउंड झालं होतं. तर मला पालघरला ग्राउंड कसं असते, काय केलं पाहिजे, काय स्ट्रॅटर्जी आखली पाहिजे हे चांगलं जमलं होतं. आणि मी काय केलं होतं, पालघर जिल्ह्यातच चालकचा पण फॉर्म भरला होता आणि शिपाईचा पण फॉर्म भरला होता. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकताय. एकाच जिल्ह्यामध्ये तुम्ही दोन्ही फॉर्म भरू शकताय किंवा मग वेगवेगळा फॉर्म देखील तुम्हाला भरता येते. मग त्यामुळे काय होतं, तुम्हाला एक आयडिया येते की बाबा माझ्या प्रॅक्टिसमध्ये आणि प्रॅक्टिकलमध्ये काय फरक आहे किंवा मी काय चूक इथे करतोय ते मला शिपाईला नाही करायचं. बऱ्याच लोकांनी शिकलेले आहेत आणि बरेच लोक तुम्हाला सांगतो मागच्या भरतीत इथे सुद्धा पोलीस झालेले आहेत, कारागृहाला सुद्धा पोलीस झालेले आहेत आणि शिपाईला सुद्धा पोलीस झालेले आहेत. सिंपल आहे, फक्त तुम्हाला काय करायचंय, बिंदास कॉन्फिडन्स ठेवून इकडे उतरायचं आहे आणि एक प्रकारे इकडून सगळं शिकून घ्यायचंय आणि आपला जो शिपाई आहे त्याला मेन टार्गेट करायचं आहे. समजलं? म्हणून फॉर्म हा प्रत्येकाने भरायचा. आता कुठे भरायचा हे वैयक्तिकरित्या तुम्हीच ठरवा, मी इथे सांगणार नाही कारण जास्त जागात नाही, माझं सांगणंच चुकीचं होऊन जाईल. फक्त एवढंच सांगेन की तुमच्या 2 ते 3 जागा कुठे उपलब्ध होतात का, होत असतील तर ते बेटर, नाहीतर एक जागासाठी तरी तुम्ही फॉर्म भरा आणि काहीच नसेल तरी फॉर्म भरा. कशात? ओपन कॅटेगरीमध्ये फॉर्म भरा. कमीत कमी तुम्हाला पैसे देऊन, असं समजा की तुमचं डेमोच होतोय, कुठल्या तरी अकॅडमीमध्ये गेलात आणि तिथे डेमो देऊन आलात असं गृहीत धरा आणि ओपनला तरी एक जागेला फॉर्म भरूनच टाका. आलं लक्षात? तर ही आहे चालकची स्ट्रॅटर्जी. प्रत्येकाने चालकचा फॉर्म भरायचा आहे, कोणीही फॉर्म सोडायचा नाही. कळलं? तरी चालक या विषयात तुमचं काहीही अडचण असेल, काही विचारायचं असेल, आपला कमेंट बॉक्स ओपन आहे, तुम्ही कमेंट करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. जय हिंद. सुरक्षित राहा, काळजी घ्या.